नमस्कार मैत्रिणींनो, चला आज मी तुम्हाला काय दाखवत आहे मैत्रिणींनो, चला आज आपण बघूया काय करणार आहोत. तर आज बघा मैत्रिणींनो, सगळ्यात सोपी आणि साधे रेसिपी आपण लहान मुलांसाठी तर मोठ्या माणसांपर्यंत खाण्यासाठी करून करून आणत आहे मी साबुदाण्याची अशी छान अशी खीर. तर हा बघा आपला हा साबुदाणा असा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे बघा, असा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. हा साबुदाणा आपण भिजवून घेतलेला आहे चांगला मोकळा. त्याच्यानंतर ह्या खिरीसाठी, साबुदाण्याच्या खिरीसाठी काय लागत आहे तर ते बघा साहित्य काय काय आपण घेतलेलं आहे. त्याच्यासाठी प्रथम लागणार आहे ही साखर, दुसऱ्यांदा लागणार आहे हे तापून घेतलेलं छान असं मस्त दूध, त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे काजू बदाम, त्याच्यानंतर घेतलेलं आहे इलायची आणि थोडंसं खोबरं किस किस करून घेतलेलं आहे आणि हे हे घेतलेलं आहे तूप. तर आता बघा आपण हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर लहान मुलं बी आपले ही खीर खातीन आवडेल, मोठे बी खातीन आणि वयस्कर बी खातीन. तर सर्वांसाठी ही आवडणारे मी खीर बनवत आहे. साधे आणि सोपी आपली ही साबुदाण्याची खीर आज बनणार आहे. तर ती कशी बनवली जाते ती तुम्हाला मी दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, तर सर्वात प्रथम आपण ही इलायची ना, तर इलायची ठेचून घेणार आहोत. ही बघा आता ही इलायची आपण याच्यामध्ये मस्त अशी ठेचून घेणार आहोत बारीक. ही इलायची आपल्याला फोडणीला द्यावा लागेल, तूप टाकून याची फोडणी फोडणी द्यायची. आता ही अशी आपण बारीक करून घेणार आहोत याच्यामध्ये इलायची. तर ही बघा अशी आबडधोबड इलायची आपण बारीक करून घेतलेली आहे मैत्रिणी. काजू बदाम हे बारीक करून घेणार आहोत थोडे अर्धवट अर्धवट असे. तर हे काजू बदाम आपण याच्यात टाकले आहे. आता हे मस्तपैकी आपण बारीक करणार आहोत. इलायची कुठले आता असे आबडधोबड हे काजू बदाम ठेचून घेणार आहोत. आता काय कडे कसं गावाला काही नसतं तर कोणी शेंगदाणे बी टाकतं आबडधोबड ठेचून. तर आपण हे काजू बदाम असे बारीक असे आबडधोबड आता हे ठेचलेले आहे खिरीमध्ये टाकण्यासाठी. लय बारीक बी नाही, असे दिसतं फोडून असे आबडधोबड घेतलेले हे करून. तर हे बघा असे आपण नुसते फोडून आबडधोबड केले. आता बघा हे आपण मस्तपैकी पातेलं ठेवलेलं आहे. आता याच्यावर आपण छान असं तूप टाकणार आहोत.
आता हे तूप टाकणार आहोत आपण याच्यावर. आता हे तूप तूप टाकलेलं आहे, तुपामध्ये आपण हे टाकणार आहोत, इलायची टाकणार आहोत. इलायची अशी चांगली असा तडका इलायचीचा देणार आहोत. इलायचीचा तडका दिल्यानंतर आपण हे थोडंसं खोबरं आणि हे कुटलेले काजू बदाम असे मस्तपैकी याच्यावर थोडेसे लालसर असे भाजणार आहोत. लय नाही भाजायचे, असे थोडेसे लालसर मस्त असे भाजून घेऊ आपण, जास्त भाजायचे नाही. असे थोडे थोडे लालसर भाजायचं मस्तपैकी असं खमंग असं. ही पौष्टिक खीर असते लहान मुलांसाठी, कारण मुलं जर काही खाते नाही, साबुदाणा वगैरे खाल्ला नाही खाल्ला तर मुलांना अशी खीर करून द्यायची छान लहानशा मुलांना. मुलं मस्त खातात आणि पोटाला बी चांगली असते ही खीर. पौष्टिक खीर आज आपण साबुदाण्याची बनवत आहोत. तर हे बघा असं छानसं असं हे परतून गेलेलं आहे सगळं. हे बघा खोबरं आणि आपले खोबरं आणि हे टाकलेलं इलायची, काजू बदाम, बघा कसं मस्त पकडून गेलेलं आहे. आता त्याच्यासाठी काय आपण टाकणार त्याच्यात हा साबुदाणा टाकणार आहोत. साबुदाणा बी असा मस्त असा हलवून घेणार आहोत त्याच्यात. आता हा छानसा असा हलवून घेतलेला आहे, मस्त असा हलवून घेतला. आता त्याच्यात आपण काय टाकणार आहोत, साखर. तर साखर बी आपण छान अशी हलवून घेतली. आता याच्यावर काय टाकणार आहोत आपण, हे बघा छानसं असं दूध आणि त्याच्यात टाकणार आहोत पाणी. आता ही छानशी अशी खीर आपली बनणार आहे. आणि याला असं मस्त असं घोटून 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 घ्यायचं बघा, असं छान असं घोटून घ्यायचं. पांढरे शुभ्र आणि अगदी मस्त अशी खीर बनते बघा मुलांसाठी. मुलं असे आवडीने खातात. तर आज आपण ही साबुदाण्याची खीर मुलांसाठी बनव बनवलेली आहे. आपले म्हातारे वयस्कर माणसंसुद्धा, म्हातारे माणसं दात नसतात तर ही खाऊन घेतात. पौष्टिक अशी खीर आज आपण साबुदाण्याची बनवत आहोत, साधे आणि सोपी. आता हे आपलं गरा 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 असं म्हणजे तो साबुदाणा आहे ना, तो बारीक होऊन आणि चांगला शिजल्या जाईल.
तर हे बघा मस्त अशी खीर बनत आहे आपली. त्यासाठी असं मस्त हलवून घ्यायचं. आता आपण असं का हलवलं, कारण त्याच्यातली जी साखर असते ना ती पगाळल्या जाते. आणि खीर उकाळ्या उकाळ्या उतरून घ्यायची. जर कोणाला आवडलं तर अजून बी दूध टाकू शकता उकळून गेल्यानंतर, पण आपण पहिल्यांदाच टाकून दिलं. तर अशी साधी आणि सोपी खीर आज आपण मी घेऊन येते आहे लहान मुलांसाठी. तर बघा ती खीर कशी बनत आहे आणि कशी उकळत आहे. तर आता आपण पाच मिनिटांनी खीर आपली बनणार आहे. तर आता तिला उकळी येण्याची वाट आपण बघत आहे. तर अशी साधे आणि सोपी अशी मस्तपैकी किती खावा अशी खीराला वर तरी आलेली आहे. खाजू काजू बदाम आणि खोबऱ्याची तरी आलेली आहे. खोबरं एकदम थोड्या प्रमाणात टाकायचं, जास्त प्रमाणात टाकायचं नाही, कारण ठसका वगैरे काही येणार ला येत नाही, मग त्याने थोडंसं टाकायचं. आणि अशी मस्त अशी खीर आपण बनवणार आहोत. आता ही बनवायलाच टाकलेली, आता आपली खीर तयार होत आहे. बघा मैत्रिणी, आपली खीर आजी अगदी एकदम मस्तपैकी अशी उकाळलेली आहे. तरी बघा आपली ही खीर अशी पांढरी शुभ्र आणि एकदम छान अशी उकाळलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही खीर तयार करा, लगभग आणि पटकन होणारी. फटदिशी असं काही नसलं खायला मुलांना तर फटकन अशी खीर तयार करायची आणि मुलांना पौष्टिक म्हणून ही खायला द्यायची. म्हातारे माणसं आहे आपल्या घरामध्ये, काय बनवा झटकापट, आता त्यांना चावत नाही. चला मी तुम्हाला तुमच्यासाठी खीर बनवते. लगेच खीर ही बनवून मुलींनो त्यांना द्यायची. तर हे बघा आपण साधे आणि सोपी किती छान अशी मस्त व्हाईट कलरची खीर बनवलेली आहे साबुदाण्याची. आणि साबुदाणा त्याच्यात शिजला का नाही हे बघून घेत आहोत. हा चावा साबुदाणा आपला थोडा थोडा राहिलेला आहे, थोडा शिस्त आहे. तर शिजला का आपण खीर उतरून घेणार आहोत. तर अशी खीर मैत्रिणींनो तुम्ही बनवा आणि अशी हा खरा खरा अशी वा मस्तपैकी अशी घट्ट हे करून घ्यायची चांगली पळीने. आता ही खीर आपली तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तर बघा अशी खीर तुम्ही तयार करा, खाऊन बघा, चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ते बघा आज आपण साबुदाण्याची खीर मस्त आणि अशी छान अशी बनवलेली आहे. तर आता ही खीर बघा तुम्ही कशी बनलेली आहे, अगदी मस्त. तर चला आता आपण ही खीर उतरून घेऊया. मैत्रिणी बघा आज आपण साबुदाण्याची खीर अगदी मस्त अशी बनवली आहे मुलांसाठी. तर बघा अशा पद्धतीची तुम्ही खीर बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा आता ही खीर आपली तयार झालेली आहे मैत्रिणींनो, एकदम छान अशी खीर आपण तयार केलेली आहे. तर ह्या प्रकारे आपण खीर तयार करा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधी सोपी आहे आपली साबुदाण्याची खीर आज आपण बनवलेली आहे. तर आता आपण त्याच्यात चम्मच टाकूया.
बघा ह्या पद्धतीने अशी करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.